नमस्कार, Arvind Khadse बोलतो. आपल्या समोर नवीन विषय घेऊन आलेला आहो. हा विषय अनुभवातून आहे. जर आपल्या घरामध्ये एक लहान मुलगी आहे, लहान बाळ आहे आणि आपणच आहे, पण या लहान बाळाला, या मुलीला सांभाळायला कोणीच नाही, तिला वागवायला कोणीच नाही, आपण एकटाच किंवा एकटीच त्या घरामध्ये आहोत. तेव्हा आपल्याला प्रश्न असा पडतो की लहान मुलाला सांभाळू किंवा माझ्या घरातील मी कामं करू. या घाईघाईमध्ये आपल्याच्यानं चुका अशा होतात, लहान मुलांवर अनेक प्रकारचे वाईट परिणाम होते, ते लडकं होते, ते मग मुकच राहते, काही का काही कोणतीच गोष्ट करत नाही, किंवा मग आपण काम करत असताना आपले कामं पूर्ण होऊ शकत नाही, कोणतेही कामं अर्धवट राहते, हे काम करा ते काम करा ते होत नाही आणि हे काम करत असताना आपल्यावर ताण वाढतो. मग हे ताण वाढल्यानंतर कोणतेही कामं पूर्ण होत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या घरामध्ये मूल आहे, बाळ आहे, आपण एकटाच आहे, एकटीच आहे, त्याला सांभाळायचं कसं? सगळ्यात सोपा, सरळ, एकदम सोपा मार्ग मी तुम्हाला सांगतो. मुलाचं आणि आपलं अंतर दहा ते पंधरा या फुटाच्या दरम्यान असावं. आपण आपलं काम करत आहे किंवा मुलगा हॉलमध्ये, घरामध्ये, रूममध्ये खेळत आहे. जेव्हा आपण मुलाला खेळण्याकरिता सांगतो तेव्हा त्याच्या पुढे अनेक प्रकारच्या घरातील साहित्य आहे किंवा खेळणे आहे, हे त्याच्या पुढ्यामध्ये टाका, त्याच्या समोर अवताल भोवताल हे पसरून द्या. तेव्हा त्या साहित्याचा वापर, त्या खेळण्याचा वापर त्याला समजून सांगा. हे वाजते, हे लागते, याच्यावर ए बी सी डी आहे, असं ठेवता येते, असं डोक्यावर ठेवता येते, असं ठेवता येते. अशा प्रकारे सगळ्या साहित्याचा, सगळ्या खेळण्याचा वापर त्याला समजून सांगा. वापर असा सांगा, तो कृतीमधून असू द्या. तुमच्या बोलण्यातून कृती शांततेने असावी, रागावू नका. तुमचा चेहरा हा बोलका असावा, हसरा असावा, वेगळा असावा. वेगळा म्हणजे कसा? हसरा. अशा प्रकारे तुमचा चेहरा असावा, जेणेकरून तो बाळ आणि तुम्ही एकाग्रतेने असू द्या. तुम्ही त्याच्याकडे बघत आहे, बाळ तुमच्याकडे बघत आहे, असा एकाग्रता तुमच्या दोघांमध्ये असला पाहिजे. पण त्या एकाग्रतामध्ये त्यावेळेस तुम्ही समजून सांगता त्या बाळाला, त्यावेळेस कोणतंही काम तुम्ही करू नका किंवा बाहेरून तुम्हाला कोणी जर आवाज देत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करा, किंवा हे आवाज देत असताना तो मुलगा डिस्टर्ब होते आणि तुम्ही पण डिस्टर्ब होता. हा सगळा साहित्याचा, खेळण्याचा वापर त्याला समजून सांगा. समजून सांगितल्यानंतर मग ते खेळणे त्याच्या सभोवताल टाका.
सभोवताल टाकल्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करा. तुमचं अंतर आणि बाळाचं अंतर दहा ते पंधरा मिनिट दहा ते पंधरा फुटाचे अंतर असं राहू द्या. आणि त्यानंतर मग तो बाळ किंवा ती मुलगी, तो मुलगा ते खेळण्याकरिता सुरुवात करेल. मग त्याच्याकडे तुमचं लक्ष असू द्या. जेव्हा जेव्हा तुम्ही कामं करसाल तुमचं स्वतःचं, त्यावेळेस तुमचं लक्ष त्या बाळाकडे असू द्या. पण तुम्हाला जर जाणवलं तो मुलगा ती मुलगी नर्वस होत आहे, ते बोर होत आहे किंवा लढत आहे, ती माझ्याकडे येत आहे, तर तेव्हा त्याला दुसरं खेळणं द्या. दुसरं खेळणं देत असताना त्या खेळण्याचा त्याला वापर समजून सांगा. हे वाचते, हे डोक्यावर घेता येते, हे फेकता येते किंवा हे लावता येते किंवा याच्या ए बी सी डी आहे किंवा याच्यावर वन टू आहे, याच्यावर हसरा आहे, बॉय आहे, असं त्याला समजून सांगा आणि त्याच्याकडे ते खेळणं सोपवा. मग ते परत त्या खेळण्याला सुरुवात करेल. मग असं करता करता त्या खेळण्यासोबत त्याची सवय होणार की कसं खेळावं, त्याला कसं बघावं, कसं त्याचा आपटावं, कसं त्याचा आवाज होते. मग असं जर केलं, डोक्यावर ठेवलं किंवा खाली जर ठेवलं तर असं त्याला खेळत खेळत असताना त्याला स्वतःला समजेल की त्या खेळण्याचा कसा वापर करता येईल. सुरुवातीला अवघड जाईल, मग काही दिवसानंतर तो मूल आहे किंवा ती बाळ आहे, ती मुलगी आहे, त्या खेळण्यामध्ये एकाग्रतेने खेळत राहील. तिला कोणीही मग लागणार नाही. मग ती खेळत राहील आणि त्या खेळण्याचा वापर ती स्वतःच मग तयार करेल. या खेळण्याचा वापर असा केला तर चालते, तसा केला तरी चालते. मग ते खेळत राहील, एकाग्रता राहील. पण ज्या ज्या वेळेस त्याला काही मग त्याला द्यायचं असेल किंवा अन्न द्यायचं असेल, पाणी पाजायचं असेल किंवा तिनं मग सू केली असेल बाळाने, मग तिची की डायपर बदलायचा आहे, कपडे बदलायचा, हे तुम्हाला अधूनमधून करावंच लागेल, त्यावर दुर्लक्ष करता येणार नाही. असं करत असताना तुम्ही रिलॅक्स असलं पाहिजे. ज्यावेळेस मुलगी किंवा मुलगा रडेल त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडे बघावं. बघत असताना ओरडू नका, तुमचा चेहरा हसला असला पाहिजे. तुम्ही आवाज देत असताना चांगला आवाज द्या, सौम्य आवाज द्या. असा मोकळा आवाज देत असताना मोठा आवाज देऊ नका, जसं की जंगलात आपण राहतो आणि माकड हकलू राहिलो किंवा जनावर हकलू राहिलो वावरातल्यासारखं, असा आवाज त्याच्यामुळे काढू नका, जेणेकरून त्याच्या कानठोळ्या बसल्या नाही पाहिजे. मग बघा, हा मुलगा आहे, ही मुलगी आहे, ही नुसतं चांगल्या प्रकारे खेळत राहील. मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवतो माझ्या मुलीचा. बघा, ही साहित्य आहे, गडवा आहे, थर्मासचं झाकण आहे, ती स्वतःच खेळत आहे, ती रडत नाही किंवा रागावत नाही, तिची ती एकाग्रता झालेली आहे. हे कसं, ही अनुभवाचे बोल तुम्हाला सांगितलेले आहे. अनुभवातून हे सगळं गेलेलं आहे. हे तुम्ही स्वतः करा आणि काही जर अडचणी जर आल्या तर मला तुम्ही प्लीज तुमची प्रतिक्रिया सांगा आणि काही अडचणी जर आल्या यामध्ये मुलांना वागवत असताना ते तुम्ही मला सांगा, त्याच्यामध्ये आपण सुधारणा करू. धन्यवाद.